नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्या भागात तुम्ही पाहणार आहात. प्रियाने पारूला फोन केलाय आणि तिला विचारत आहे, पारू तुला प्रॉपर्टी हवी आहे का? तशी पारू म्हणते, हो, माझ्या नवऱ्याने स्वतः सही करून नोटीस घरी पाठवली. आणि कसं आहे माहिती आहे का, ती प्रॉपर्टी माझ्या स्वतः नवऱ्यानं कष्टानं उभा केली आहे. म्हणजे कंपनी जरी त्यांच्या आईवडिलांची असेल तरी त्यांनी स्वतःच ती माझ्या नवऱ्याच्या नावावर केली आहे. प्रिया हे सगळं पारूच्या तोंडून ऐकून शॉक होते. पारू म्हणते, आणि आता कसं आहे ना, देवी यांचं कंपनीकडे लक्षच नाही आहे. आजपर्यंत माझा नवरा पाठीशी होता म्हणून कंपनी चाललेली, म्हणूनच कंपनीनं प्रगती केली. आणि एक लक्षात ठेवा, बास झाला तर आम्ही आत्तापर्यंत भिकाऱ्यासारखं जगत आलो, पण आता मला प्रॉपर्टी नको आहे, पण माझा अधिकार पाहिजे. असं म्हणूनच पारू डायरेक्ट फोन कट करते. इकडे प्रियाला प्रश्न पडतो, काय होतं हे सगळं? मी ज्या पारूला ओळखते ती ही पारू नाहीच आहे, अशी का वागत असेल बरं पारू? इकडे श्रीकांत आदित्यला घेऊन बाहेर आलाय आणि तेव्हा विचारतोय, आदित्य तुझं काय चाललंय? तुझा वकील आला होता घरी, तुला प्रॉपर्टीमध्ये हिस्सा पाहिजे याची नोटीस घेऊन, आणि त्या नोटीसवर तुझी सही होती. आदित्य हे ऐकून शॉक होतो आणि म्हणतो, बाबा मी असं हे का करीन? तो म्हणतो, मी तुझी सही ओळखत नाही आहे का? अरे तुला कल्पना तरी आहे का तुझ्या या वागण्यानं आईला किती त्रास होईल ते? अरे तू घर सोडून जाण्यानं आधीच ती एकटी पडली आहे, आणि तुला जर प्रॉपर्टीच हवी होती तर ती तू स्वतः येऊन मिळवू शकला असतास ना. आदित्य म्हणतो, बाबा ट्रस्ट मी, मी असं काही करूच शकत नाही, तुम्हालाही माहिती आहे. आता आदित्य आठवण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा त्याला आठवतं पारू त्याच्या आईशी किती उद्धटपणे वागली होती आणि पारूनेच फसवून याच्याकडून एका कागदावर सही घेतली होती. आता तो श्रीकांतला म्हणतो, बाबा तुम्ही काही काळजी करू नका, मी बघतो काय करायचं ते. इकडे अहिल्याला प्रश्न पडलाय, हे सगळं आदित्यनं केलं असेल का, की यात काय पारूचा डाव आहे? खरं तर ती आज कायमचं आदित्यला माझ्याकडे पाठवणार होती, पण तिनं प्रॉपर्टीची नोटीस पाठवली. त्या पारूवर विश्वास ठेवून मी चूकच केली. आदित्यला परत देण्याच्या बदल्यात ती ही प्रॉपर्टी तर मागत नसेल ना? तेवढ्यातच तिथं दिशा आणि दामिनी येतात. दिशा म्हणते, पारूला तुमची प्रॉपर्टीच पाहिजे, मी आधीपासूनच सांगायचे, पण माझ्यावर कुणी विश्वासच ठेवला नाही, कायम मला विलनच ठरवलं. दामिनी म्हणते, वहिनी आता बॅग भरायला घेताय ना? तशी दिशा म्हणते, म्हणजे काय आता काय ऑप्शन राहिलाय का त्यांच्याकडे? पारू किती वाईट वागतीये ना. मला तर वाटत आहे आता तुम्ही चांगलं एखादं वृद्धाश्रम बघायला घ्या, नाहीतर तुम्ही असं करा ना, तुमच्या कंपनीतर्फे तुम्ही खूप सोशल वर्क केले ना, तिथंच एखादा आश्रम बघा, म्हणजे तिथं तुम्हाला फुकटात आणि मानाने पण जगता येईल.
किंवा मी माझ्या कंपनीतर्फे एखादा वृद्धाश्रम बघून तिथे नोंदणी करू का तुमची? माझ्यातर्फे मी तुमची छान काळजी घ्यायला सांगेन. असाही मला या प्रॉपर्टीमध्ये काहीच इंटरेस्ट नव्हता, पण मला तुमची ही दशा बघवत नाही आहे. तुम्ही देऊन टाका तुमच्या त्या भिकारड्या सुनेला सगळी प्रॉपर्टी. तेवढ्यात दामिनी म्हणते, ए दिशा, ही प्रॉपर्टी उभी करण्यात जेवढं आदित्य आणि वहिनींनी कष्ट घेतलेत ना तेवढेच माझ्या नवऱ्यानेही घेतलेत, त्यामुळे आमचा दोघांचाही तेवढाच हक्क आहे. आणि त्या आदित्याचं काय ग, वहिनींनी स्वतःहून त्याला इकडून हाकलून लावलाय, त्यामुळे आता इकडं त्याचा काहीच संबंध नाही. आणि तरीही काही झालं ना, मी पण बघते ही प्रॉपर्टी कुणा एकाला कशी मिळते ते. यांच्यावर अहिल्या काहीच रिॲक्ट न होता डायरेक्ट तिकडून निघून जाते. इकडं आदित्य चिडूनच घरी येतो आणि पारूला विचारतो, तू काय केलेस? आईला प्रॉपर्टीची नोटीस पाठवलीस? तशी पारू म्हणते, हो, तुम्हाला हे असंच जगायचं आहे ना, एका कपड्यावरती तिथून बाहेर निघून आला. पण मला तर कायम किर्लोस्करांच्या बंगल्यात राहायचं होतं. मला वाटत होतं माझ्या हातात भरपूर पैसे, समद्या गाड्या आणि समदा ऐशो आराम असेल. पण तुमच्याबरोबर लग्न केल्यानंतर देवी आईंनी तुमच्या संग मला बी त्या घरातनं बाहेर काढलं. अहो आत्ताचं तर बघा, आत्ता चार दागिने काय, साधा फुटका मनी पण माझ्या अंगावर नाही आहे. आता आदित्य अक्षरशः ढसाढसा रडू लागतो आणि म्हणतो, मला मान्य आहे मी तुला चांगलं घर दागिने देऊ शकलो नाही, पण परिस्थिती कशी होती तुलाही माहिती आहे. आपल्या नात्याला विरोध असूनही मी त्या घरातून बाहेर पडण्याचं धाडस केलं. तुला तर सगळं माहिती आहे पारू, पण असू दे, तरीही मी तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करेन, मला थोडासा वेळ दे. तरी तू हे नोटीस बिटीस पाठवण्याचा का वेडेपणा केलास? आणि पारू, त्या घरात जे काही आहे ना ते सगळं आईचं आहे, त्यातलं मला काहीही नको आहे, मला फक्त तिचा आशीर्वाद पाहिजे. पारू म्हणते, आशीर्वाद? अहो एवढी सगळी प्रॉपर्टी कमवेपर्यंत आपण म्हातारे होईल, आणि म्हातारे होऊन ती प्रॉपर्टी घेऊन करायचं काय आहे? मला ना आत्ता असं सगळं छान जगायचं आहे. तसं आदित्य चिडत म्हणतो, छान जगायचं आहे तेही दुसऱ्याच्या जीवावर, स्वतःच्या मनगटात ताकद नाही आहे का? हे बघ पारू, आपण सगळं नवीन साम्राज्य उभा करू. हे बघ पारू, आता जे झालं ते झालं, चल आपण जाऊन दोघंही आईची माफी मागूया. असं म्हणूनच आदित्य तिच्या हाताला धरून नेऊ लागतो. पारू मात्र त्याचा हात झिडकारते आणि म्हणते, मी कशापायी माफी मागू? मी त्या घरची सून असून त्यांनी मला घरातनं बाहेर काढलं, सतत माझा अपमान केला, उलट त्यांनीच येऊन आता माझी माफी मागितली पाहिजे. इकडे दामिनीही वकिलाला फोन करते आणि सांगते, हे बघा, माझ्याही नावाची ना तुम्ही एक नोटीस काढा. अहो जर ही प्रॉपर्टी आदित्य आणि प्रीतम वाटून घेणार असतील तर आमचाही या प्रॉपर्टीत वाटा आहे ना, या दोघांनी घेतली तर आम्हाला काय मिळणार? कटोरा?
त्यामुळे तुम्ही पटकन माझ्या नावाचे पेपर रेडी करा आणि माझी सही घ्या. असं म्हणत ती फोन ठेवते आणि म्हणते, बघूया घराच्या कशा वाटण्या होत आहेत आणि जर होणारच असतील ना तर माझा आणि माझ्या नवऱ्याचा पण यात वाटा आहे. इकडं आदित्य म्हणतो, तुला कळतंय का तू कुणाबद्दल बोलतेस? पारू चिडून म्हणते, तू माझा नवरा आहेस ना, कधीतरी माझी बाजू घेणार आहे की नाही, की सतत आपलं आई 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 करून तिच्या पदरालाच बांधून राहणार आहे? आदित्य म्हणतो, पारू तू हे सगळं बोलतेस, मला तर विश्वासच बसत नाहीये. संस्कारांवर आणि तत्वांवर जगणारी मुलगी ही भाषा बोलू शकते. तू इतरांपेक्षा वेगळी आहेस म्हणून मी तुझ्यावर प्रेम केलं. आता पारू वैतागून म्हणते, बास झालं, मला तुमचं भाषण ऐकायचं नाहीये आणि मी तुम्हाला शेवटचं सांगते, इथून पुढं त्या घराशी तुमचा आणि माझा काही एक संबंध नाही आहे आणि म्हणूनच मी प्रॉपर्टी मागितली. एकदा का प्रॉपर्टी मिळाली ना तर त्या घराचं आणि त्या देवी आईचं मला तोंड पण बघायचं नाही आहे. आणि तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे हो? तुम्हाला नको असेल ना प्रॉपर्टी तर राहू दे, मला ती प्रॉपर्टी हवी आहे. आता आदित्य ही चिडतो, डोळे पुसतो आणि म्हणतो, ठीक आहे, तुला प्रॉपर्टीच पाहिजे ना, चल मग आईकडून आपण प्रॉपर्टी मागूया. आता मात्र पारूच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. इकडे दामिनी ही घरी तिच्या वकिलाला प्रॉपर्टीचे पेपर घेऊन बोलवते. हे बघून सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. आता दामिनी गॉगल मारून एंट्री मारत म्हणते, आता काल आलेली मोलकरीण जर या घरातल्या प्रॉपर्टीचा हिस्सा मागत असेल ना तर मलाही प्रॉपर्टी पाहिजे, कारण तुमच्या इतकं माझ्याही नवऱ्यानं या प्रॉपर्टीसाठी काम केलंय, त्यामुळे माझा आणि माझ्या नवऱ्याचाही हक्क आहे या प्रॉपर्टीवर. आता या प्रॉपर्टीचे दोन हिस्से होतील, एक माझा आणि एक तुमचा, आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या त्या भिकारड्या मोलकरणीला काय द्यायचा तो हिस्सा द्या. आता अहिल्या म्हणते, दामिनी थांब, तुझ्याशी मी नंतर बोलते. आता ती वकिलांना विचारते, तुम्ही कुठं काम करता? वकील म्हणतो, मी तुमच्याच कंपनीमध्ये लीगल ॲडवायझर आहे. आता अहिल्या मात्र चिडते आणि म्हणते, म्हणजे तुम्ही आमचाच पगार घेता आणि आमच्यासाठी नोटीस घेऊन आलाय आणि तेही आमच्या विरोधात, थोडे तरी मॅनर्स. ए प्रीतम, बघ यांना कंपनीमध्ये ठेवायचं की नाही ते. आता वकील म्हणतो, ओ मॅडम, यात माझी काही चूक नाही आहे, खरं तर दामिनी मॅडमनी मला ऑर्डर दिली होती. तशी अहिल्या म्हणते, दामिनी अगं हे हक्क मागायचं तर सोड, मोहनला जर याबद्दल कळलं ना तर तो तुला या घरातून बाहेर काढेल, त्यामुळे ठरव तुला प्रॉपर्टी पाहिजे की या घरातून बाहेर जायचं ते. आता मात्र दामिनीला प्रश्न पडतो, बापरे मी हे काय करून बसले, मला वाटलं वहिनी लगेच सही देतील, पण हे उलटंच घडलं. आता जर यांना कळलं तर मला प्रॉपर्टी पण नाही, घर पण नाही आणि नवरा पण नाही असं व्हायचं.
आता मात्र दामिनी पटकन उठते आणि म्हणते, वहिनी सॉरी, मला ही प्रॉपर्टी वगैरे काय नको आहे. मला या घरात तुमच्यासोबत सुखसमाधानाने जे दोन घास मिळत आहेत ते खाऊन तुमच्यासोबतच राहायचं आहे. अहिल्या म्हणते, दामिनी उगाच इतर करतायत म्हणून त्यांची नक्कल करायला जाऊ नकोस. या प्रॉपर्टीचे काहीही झाले तरी वाटण्या आणि तुकडे होणार नाहीत. इकडं दिशा म्हणते, काय मंदबाई आहे, असा आणि तसा हिस्सा मागितलेलाच ना, तर स्वतःच्या म्हणण्यावर ठाम राहायचं, लगेच कशाला पलटली. असो, किती मज्जा आली असती या प्रॉपर्टीचे हिस्से होताना बघायला. पण ती पारू घेईलच की तिचा हिस्सा. तेवढ्यातच आदित्य पारूला खेचतच तिथे घेऊन येतो. आदित्यचा आवाज ऐकून घरात सगळेजण जमा होतात. आदित्य म्हणू लागतो, पारू सांग सगळ्यासमोर तुला काय हवंय ते. तशी दिशा म्हणते, बघितलंच एक्स सासू मॉम, मी म्हटलं होतं ना पारूला फक्त या घरातच इंटरेस्ट आहे, म्हणूनच तिनं प्रॉपर्टीसाठी लीगल नोटीसही पाठवली. आणि आता बघा पारूसोबत आदित्यही प्रकट झालाय प्रॉपर्टीसाठी. ही भिकारडी मोलकरीण आदित्यशी लग्न झाल्यापासून या प्रॉपर्टीची दावेदार समजत आहे स्वतःला. मी तुम्हा सगळ्यांना आधीपासून वॉर्न करत होते, पण माझ्यावर कुणीच विश्वास ठेवला नाही. आता घ्या. अशा प्रकारे आजचा भाग इथंच संपतो. एवढं सगळं झाल्यानंतर खरंच पारू प्रॉपर्टीचा हिस्सा मागेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.